हे बेटा, हा शब्द कसा लिहिला? गेट लाव. आता येत आहे उजेड त्याच्यात नाही येत आहे? रिफ्लेक्शन येत आहे का दाराचा? येत आहे नाही ना? हे का बंद कर रे बेटा. चल इकडं तू पाहशील. हां, चला बघा आता क्वेश्चन काय दिला आहे त्यांनी आपल्याला. Stop writing. आता कशा प्रकारे सॉल्व करायचं आहे? सेम जशा प्रकारे आपण अक्षरमाला सॉल्व केलेली आहे, जशा प्रकारे आपण अक्षरमाला सॉल्व केलेली आहे, सेम तशा प्रकारे आपल्याला हे क्वेश्चन सॉल्व करायचे आहे. त्यांनी काय म्हटलं आहे बघा आपल्याला, एका सांकेतिक लिपीत जर ए या अक्षराऐवजी सी डी सी आणि डी या अक्षराऐवजी एफ दिलं असेल तर बघा मी शॉर्टकटमध्ये लिहितो. क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे, ए या अक्षराऐवजी काय लिहिलं आहे त्यांनी? काय लिहिलं आहे? हां, त्याच्यानंतर डी या अक्षराऐवजी काय लिहिलं आहे? एफ. समोर दिला आहे काही? हां, ईच्या ऐवजी काय लिहिलं आहे? ओके, अजून आहे का काही? नाही. सेम अशाच प्रकारे याच कोडचा वापर करून तुम्हाला ॲम्बिशन्स, AM ॲम्बिशनच आहे ना, AMBITION, AMBITION याचा कोड काढायचा आहे. बरोबर आहे की नाही? असाच आहे क्वेश्चन, असाच आहे क्वेश्चन. ओके, एला सीचा कोड दिलेला आहे, डीला एफचा कोड दिला आहे, ईला जीचा कोड दिला आहे, काहीतरी लॉजिकनुसार, काहीतरी लॉजिकनुसार. आणि या लॉजिकनुसारच तुम्हाला या ॲम्बिशनचा कोडचं काढायचं आहे, म्हणजेच की डिकोडिंग करायची आहे तुम्हाला. यालाच म्हणतो आपण सांकेतिक लिपी. म्हणजेच की एका सांकेतिक भाषेमध्ये जर एचा कोड सी आहे, डीचा कोड एफ आहे, ईचा कोड जी आहे, तर याच पॅटर्ननी यांचा कोड काय राहणार हे आपला ॲन्सरचा क्वेश्चनचा ॲन्सर काढणार आपण. ठीक आहे, तर याला मी रिपीट लिहितो इथं सिस्टमॅटिकपणे, AMBITION. Okay, आणि हा इरेज करतो, इथे आपल्याला वर काम स्पेस पाहिजे ना. ओके, आता बघा एच्या ऐवजी सी लिहिलेलं आहे, तर बघा एच्या ऐवजी सी लिहिलेलं आहे तर काय लॉजिक दिसतं का बघा याच्यातनी. एच्या ऐवजी सी लिहिलेलं आहे, काय केलं आहे? एच्या ऐवजी की काय, कितीचं गॅप आहे? +1चा. कशाचा आहे बेटा? +1. त्याच्यानंतर डीच्या ऐवजी एफ, डीच्या ऐवजी एफ, कितीचं गॅप आहे बेटा? समजत आहे का? ओके, आणि ईच्या ऐवजी जी, ईच्या ऐवजी, हां सॉरी सॉरी सॉरी, ओके, आणि हा ईच्या ऐवजी जी, म्हणजेच की या तिघांमध्ये +1 +1चा गॅप आहे, बरोबर आहे की नाही? सेम अशाच प्रकारे +1 +1नुसार मला ॲम्बिशनचा कोड काढायचा आहे. तर ॲम्बिशनचा कोड कसा निघणार बघा, एचा +1, एचा +1 कोण आहे बघा, एचा +1 कोण आहे? सी. तर एचा +1 सी. एमचा +1, एमचा +1 कोण येते बेटा? ओ. एमचा +1 ओ. बीचा +1, बीचा +1 कोण आहे बेटा? डी. तर हा झाला डी. आयचा +1, आयचा +1 कोण येते बेटा? के. त्याच्यानंतर टीचा +1, टीचा येते व्ही. कोण येते बेटा? व्ही. आयचा माहिती आहे के येते म्हणून. आणि ओचा +1 के कोण येते बघा, ओचा +1 क्यू. आणि एनचा +1 कोण येत आहे? एनचा +1 पी. म्हणजेच की माझा फायनल आन्सर आहे बेटा CODKVKQP. समजलं का? एकदम सिंपल आहे, सेम टू सेम अक्षरमाला. त्याच्यामध्ये फक्त आपल्याला समोरचं पद काढायचं होतं, याच्यामध्ये पूर्णचं पूर्ण कोड काढावं लागते. समजलं का बेटा? समजलं का? कशा प्रकारे डिकोड करायचं समजलं याला? यालाच म्हणतो आपण सांकेतिक लिपी. काय म्हणतो बेटा? सांकेतिक लिपी. चला लिहून घ्या आणि क्वेश्चन नंबर 2 टाकतोय मी तुम्हाला. हा झालं झालं नाही करायचं बयाडासारखं.
टाकू बेटा, 5 क्वेश्चन आहे, सिंपल आहे की नाही? डायरेक्ट येणार ना? चला रेडी. कशामध्ये टाकले म्हणून येत आहे, येत आहे मेसेज, येत आहे, येत आहे. झाले 5, 4, टोटल 5. हे पहिला आतून घेतलाय ना. जमलं एक. ओके, पहिला झालाय आपला. समजत आहे, दिसत आहे, विजिबल आहे सगळ्यांना? चला चालू करा, टायमर लाव ना.
सर, ते क्वेश्चन पूर्णच लिहायला लागते का?
हो हो हो, शाबाश. लिहून घ्या क्वेश्चन फास्टमध्ये. हां, तुम्हाला लिहायला फक्त टायमर नाही लावत आहे, मी स्टॉपवॉच लावत आहे, जेणेकरून तुम्हाला आयडिया लागली पाहिजे की ॲक्च्युअलमध्ये किती वेळ लागत आहे तुम्हाला म्हणून. हा, आता ही लाईन टिकली पाहिजे. सॉल्व करा आरामाने. जर बंद झालं तर रफमध्ये लिही किंवा फेअरमध्ये लिहा, पण फास्टमध्ये लिहा. हां, चला आता बघा.
थांबा सर, एक मिनिट.
हां, नाही, स्टॉप रायटिंग. आता स्टॉप हे झाले पाहिजे. स्टॉप रायटिंग, स्टॉप रायटिंग, समजते ना? ओके. आता बघा, याच्या आधीचे जेवढे आपण सांकेतिक भाषेमधलं फक्त एक एक्झाम्पल बघितलं, कारण की अक्षरमालाचं आपले प्रॅक्टिस भरपूर जास्त झालेली आहे, त्याच्यामुळे हे इझिली आपल्याला सॉल्व्ह करता येऊ शकते. बघा, एका सांकेतिक भाषेमध्ये जर ट्रेंड हा शब्द VUSV असा होतो आहे, ट्रेंड हा शब्द VUISJ अशा प्रकारे लिहिला जातो, तर असा लिहिला जातो, तर त्या सांकेतिक भाषेमध्ये ब्रिटिश हा शब्द कसा लिहिला जाणार? तर बघा, ट्रेंड काय दिला आहे? TREND, trend, बरोबर आहे की नाही? ट्रेंड याला कोड काय दिलाय त्यांनी? VUISJ, VUISJ. आता पहिले लॉजिक आयडेंटिफाय करू आपण. तर बघा, ट्रेंडचा आणि याचा लॉजिक काय काय दिलेला आहे बघू. सॉरी, हे मागं गेलं का? Alphabetical order. Okay, दिसत आहे सगळ्यांना? ओके, चेक करा आता. ट्रेंडला टीला व्ही कोड दिलाय. टीला काय दिलाय बेटा? व्ही. टीला काय दिला आहे? व्ही. तर चेक करा, टी कुठं आहे? हा आहे आपला टी. हा टीला कोड दिलेला आहे व्ही. काय झालेला आहे? +1. काय झालेला आहे? टी पासून व्ही पर्यंत +1 झालाय, बरोबर आहे की नाही? तर याच्या खाली लिहितो, थोडं समजायला सोपं जाणार. +1. आता व्ही साठी बघा, आरला यू दिलाय त्यांनी, आरला यू दिलाय, काय झालं बेटा? +2. हा +2. आता बघा, ईला आय दिलाय त्यांनी, हे बघा ई याचा आय किती झालाय बेटा? +3. किती झालाय? +3. एनला एस कोड दिलाय, बघा एन कुठं आहे? हा एन आणि हा एस किती आहे? 1 2 3 4. किती 4 झालं आहे? +4, म्हणजे इथे झालं आहे +4. आणि डीला जे दिला आहे, डी कुठं आहे? इथं. जे कुठं आहे? इथे. कितीचा गॅप आहे? 1 2 3 4 5. कितीचा आहे बेटा? 5. म्हणजे काय लॉजिक आहे याच्यामध्ये? तर वर दिलेला जो वर्ड आहे ट्रेंड, याच्या एक एक लेटरमध्ये +1 +2 +3 +4 अशा प्रकारे असेंडिंग ऑर्डरचं गॅप आहे, बरोबर आहे की नाही? सेम याच लॉजिकमध्ये मला कशाचा कोड काढायचा आहे बेटा? कशाचा काढायचा आहे मला? कशाचा काढायचा आहे बघा, कुठं आहे ब्रिटिश? हा ब्रिटिश, बरोबर आहे की नाही? ओके, चला ब्रिटिशचा कोड काढू आपण. ब्रिटिश, BRITISH, याचा कोड काढायचा आहे मला. अगेन +1 +2 +3 +4 अँड +5. तर बीचा +1 कोण येतो बेटा? बीचा +1 हे बघा इथं आहे. कोण येतो बेटा? बीचा +1 डी. तर आता इथे आला कोड डी. आरचा +2, आरचा +2 कुठं आहे? आर, आरचा +2 कोण येते बेटा? यू. तर हे झाला यू. आयचा +3, आय कुठं आहे? आयचा +3 कोण येतो बेटा? एम. टीचा +4, टी कुठं आहे? हा, टीचा +4, 1 2 3 4 गेले तर कोण येतो बेटा? वाय. आणि आयचा +5, आयचा +5 म्हणजे कोण येणार? हां, आय कुठं आहे? हा आय, आयचा +5, 1 2 3 4 5 कोण येतो बेटा? ओ. आणि एसचा +6, एसचा +6 कोण येतो बघा? 1 2 3 4 5 6 कोण येतो बेटा? सॉरी, कोणाचा आहे? एसचा आहे ना? ओके, सॉरी सॉरी, एसचा 1 2 3 4 5 6 कोण येतो बेटा? झेड. आणि एचचा 7चा गॅप, एच कुठं आहे बघा? एचचा 7चा गॅप, 1 2 3 4 5 6 7 कोण येतो बेटा? पी. कोण येतो? पी. म्हणजेच आपला कोड काय निघाला आहे? DUMYOZP. सगळ्यांचा आलाय? हातवर करा, कोणाकोणाचा आलाय? शाबाश, गुड बेटा, गुड गुड. समजलं का बेटा इथपर्यंत? नोट डाऊन करून घ्या, जर बरोबर असेल तर राईट करून द्या त्याला. ठीक आहे, क्लिअर आहे इथपर्यंत? चला घेऊ नेक्स्ट. आता या क्वेश्चनचं काम झालं ना आपला. चल तू जा बघू याच्या जागी.
ओके, चला सेकंड क्वेश्चन बघा, म्हणजे थर्ड क्वेश्चन काय दिला आहे त्यांनी. हां, आता थर्ड क्वेश्चन बघा काय दिला आहे. एका सांकेतिक भाषेत जर नॅशनलचा कोड SFYNTSFQ असेल तर त्याच लिपीमध्ये, त्याच सांकेतिक भाषेमध्ये कम्युनिकेशनचा कोड काय राहणार, हा आपल्याला काढायचा आहे. तर पहिले नॅशनल लिहू आपण. काय लिहू बेटा? नॅशनल, NITI काय आहे? नॅशनलच आहे ना, ONAL. नॅशनलचा कोड काय दिला आहे त्यांनी आपल्याला सांगा. SFYNTSFQ हा कोड दिला आहे. पहिले याचा लॉजिक आयडेंटिफाय करा आणि याच्यावरून मग कम्युनिकेशनचा काढायचा आहे. म्हणजे COMMUNI communication आहे ना, CATTION हा कम्युनिकेशनचा मला कोड काढायचा आहे. लॉजिक आयडेंटिफाय करू आपण आता पहिले. बघा त्यांनी यनचा कोड एस घेतला आहे. यनचा कोड एस, एन कुठं आहे? हा एनचा कोड एस. कितीचा गॅप आहे? 1 2 3 4. कितीचा गॅप आहे बेटा? 4. प्लस आहे का मायनस आहे? प्लस. तर याला मी आपण कलर चेंज करू, आयडेंटिफाय व्हायला सोपं जाते. ओके, +4 आहे. ओके, त्याच्यानंतर एचा एफ कोड घेतला आहे. ए बघा, एचा एफ 1 2 3 4. कितीचा गॅप आहे? 4चा. टीचा वाय घेतला आहे त्यांनी. बघा हा टी हा वाय, कितीचा गॅप आहे? 4. सगळे 4 4चेच आहे का? ओके, म्हणजे सगळे लेटरमध्ये 4 4चा गॅप आहे. तर कम्युनिकेशनचा कोड कसा नेणार? +4 +4 अल्टर लेटर आपल्याला चेक करावं लागणार आहे. तर बघा सीचा +4 कोण येतो बेटा? सीचा +4 कोण येतो? सीचा +4 येतो एच. तर हे झाला एच. त्याच्यानंतर ओचा +4 कोण आहे? ओचा 1 2 3 4 कोण येतो बेटा? टी. एमचा +4 कोण येतो? 1 2 3 4 कोण येतो बेटा? आर. तर डबल आर, डबल आर लिहिणार इथे, कारण की डबल एम आहे की नाही. ओके, त्याच्यानंतर कोण आहे? यू. यूचा +4, यूचा +4 कोण येतो? झेड. कोण येतो बेटा? झेड. आता हा STRRZ रिपिटेशनमध्ये आहे का? STRRZ, STRRZ हे दोन आहे आणि हे दोन आपले ऑप्शन कटले बेटा, बरोबर आहे की नाही? आता पहिला आणि दुसरा असू शकते. आता बघा यांनी काय केलं, लास्टचे 3 वर्ड्स MTS आणि NTS असे दिलं आहे. तर मागून 3 नंबरचा कोड काय येते ते ओळखलं तर डायरेक्ट आपल्याला आन्सर निघून जाते. तर मागून 3 नंबरवर कोण आहे? आय. आयचा कोड काय येणार बघा +4 मध्ये एन. एन येणार. कोण येणार बेटा? एन. इथं काय येणार? एन. म्हणजे option number 2 is our answer. म्हणजे पूर्ण काढण्याची सुद्धा आवश्यकता नाही, परंतु असं करायचं, जोपर्यंत प्रॅक्टिस करत आहे आपण तोपर्यंत कंप्लीट लेटरचे कोड काढायचे. समजत आहे का? जर पूर्ण लेटरचे कोड काढणार तर आपली स्पीड वाढणार. मग लागेल तर जेव्हा आपण मेन एक्झाम देणार तेव्हा आपण शॉर्टकट मारू शकतो. क्लिअर आहे बेटा इथपर्यंत? क्लिअर झालं इथपर्यंत? सेकंडचा ॲन्सर, थर्डचा ॲन्सर आला ऑप्शन नंबर सेकंड. घ्यायचं थर्ड? ओके, शाबाश. चला बघा,
I O S B C B S 4 answer 4.
हां थर्ड बघा, एका सांकेतिक भाषेत जर पॉसिबलचा कोड दिलेला आहे हा वाला, तर फ्रीजचा कोड काय निघणार हे तुम्हाला काढायचं आहे. तर पॉसिबलचा कोड काय आहे बेटा? पॉसिबलचा कोड काढायचा आहे आपल्याला. ओके, काय आहे? POSSIBLE BLE.
While we connect your call.
हां, पॉसिबलचा कोड काढायचा आहे. पॉसिबलचा कोड काय दिला आहे त्यांनी बघा बरं, आपल्याला काय दिला आहे सांगा मला. पॉसिबलचा कोड SLVPLYOB हा आपला कोड दिला आहे त्यांनी. लॉजिक काढायचं आहे, ॲन्सर तुम्ही काढू शकता. ठीक आहे. पीचा कोड एस दिला आहे त्यांनी. पीचा कोड काय दिला आहे बेटा? एस. कोण? ओके, पीचा कोड एस. पी कुठं आहे बघा इथे, एस कुठं आहे बेटा इथे. कितीचा गॅप आहे? प्लस आहे का मायनस आहे? प्लस. तर हा +2चा गॅप. ओचा कोड त्यांनी दिला आहे. बे बेटा शांत राहा, पंखा बंद करून दे बेटा. ओचा कोड काय दिला आहे त्यांनी? एल. बघा ओचा कोड एल, प्लस आहे का मायनस आहे? काय बेटा? -2. समजत आहे? ओके. त्याच्यानंतर एसचा कोड व्ही, एसचा कोड व्ही काय बेटा? +2. एसचा कोड पी, एसचा कोड पी काय आहे बेटा? -2. म्हणजे लॉजिक काय आहे? +2 -2 +2 -2, बरोबर आहे की नाही? तर कंटिन्यू करू शकतोय आपण. तर त्याच प्रमाणानुसार कुठं गेला आहे आपला फ्रीज?
फ्रीज याचा आपल्याला ॲन्सर काढायचा आहे. तर +2 -2चा लॉजिक लावा आणि ॲन्सर काढा, बरोबर आहे की नाही? तर एफचा +2 कोण येते बेटा? एफचा +2 कोण येते? एफचा +2 येते आय, तर इथे झाला आय. आरचा -2 काय येते? आरचा -2 कोण येते बेटा? ओ. ईचा +2, ई कुठं आहे? ई, हा, ईचा +2 कोण येते बेटा? एच. ईचा -2, ईचा -2 बी. आणि झेडचा +2, झेडचा +2 कोण येते? सी. कोण येते बेटा? सी. आणि ईचा -2 कोण येते? ईचा -2 येते बी. म्हणजेच की आपल्याला IOHBCB हा आन्सर पाहिजे. IOHBCB, option number 4 is our final answer. समजलं का बेटा? क्लिअर आहे सगळ्यांना? इझिली काढू शकतो आपण नक्की? ओके, लास्ट क्वेश्चन आता इरेज करू. हा कोणाला लिहायचं आहे का? ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन बघा आता. हा क्वेश्चन नंबर, हा, eka sanketik bhashet जर सरप्राईज हा शब्द या सांकेतिक लिपीमध्ये लिहिलेला आहे, म्हणजे कोडमध्ये लिहिलेला आहे, तर पॅटर्नला काय लिहिता येईल? तर पहिले सरप्राईजचा कोड आयडेंटिफाय करावा लागेल आपल्याला, बरोबर आहे की नाही? तर काय आहे सरप्राईज? SURPRISE. आता बघा, मी एक एक लेटर याच्याकडे बघून काऊन लिहित आहे, तर नेहमी लक्षात ठेवायचं, कधी कधी जे वर्ड्स खूप इझी आहे, म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहीतच असेल, अशा वर्डचं कोड दिलेलं राहते आणि याची स्पेलिंग मिस्टेक केलेली राहते. ओके, असं आवश्यक नाही की जे ॲक्च्युअलमध्ये सरप्राईजचा कोड स्पेलिंग आहे तोच दिलेला राहणार. आणि वाचताना आपण काय करतो, फॅमिलियर वर्ड दिसत आहे सरप्राईज, ओके सरप्राईज, मग सरप्राईजचं आपल्याला स्पेलिंग माहीत राहते, आपण आपल्या मनाने लिहितो. तर कधीही क्रॉस चेक केल्याशिवाय लिहायचं नाही, याच्यामध्ये एखादं स्पेलिंग मिस्टेक असू शकते, जाणून बुजून दिलेलं असू शकते, कारण की विद्यार्थी मग इथे मिस्टेक करणार. समजलं बेटा? तर नेहमी ओव्हर कॉन्फिडन्स, याच्यामध्ये मॅक्झिममली असेच वर्ड राहणार, table, chair, surprise, animation, animal, okay, query, असे जे वर्ड्स आहेत जे आपल्याला माहीतच राहणार आहेत ते राहतात आणि त्याच्यामध्ये एखादी स्पेलिंग कमी दिली जाते, जेणेकरून विद्यार्थी इथेच मिस्टेक करणार. लक्षात येत आहे का बेटा? यालाच तुमचा प्रेझेन्स ऑफ माइंड लक्षात येण्यासाठी हे चुकी केली जाते त्यांच्याकडून. ठीक आहे, तर चला सरप्राईजचा कोड काय दिलाय त्यांनी सांगा मला बेटा. हां, H F व्ही. आणि मला कोड कशाचा काढायचा आहे? Pattern, PATTERN. मला पॅटर्नचा कोड काढायचा आहे. ओके, तर कशा प्रकारे काढू शकतो मी? ओके, पहिले चेक करू. एसचा कोड एच दिला आहे त्यांनी. एसचा कोड काय दिलेला आहे? एच. हा एस आणि हा एच, अपोजिट पेअर आहे. काय बेटा? Opposite pair. यूचा कोड एफ दिला आहे. बघा, यू आणि हा एफ काय बेटा? अपोजिट पेअर आहे. आरचा कोड I दिला आहे. बघा, आरचा कोड I काय आहे? अपोजिट पेअर आहे. म्हणजे सगळे अपोजिट पेअर असतील, बरोबर आहे की नाही? तर अपोजिट पेअरनुसार मग पीची अपोजिट पेअर कोण आहे सांगा मला. पीची अपोजिट पेअर कोण आहे बघा. पीची अपोजिट पेअर आहे के, तर याचा येणार के. त्याच्यानंतर बघा, एचा अपोजिट पेअर झेड, हे झाला झेड. टीचा अपोजिट पेअर कोण आहे? जी, हा झाला जी. अगेन जी येणार. ईचा अपोजिट पेअर काय आहे? व्ही, हे झाला व्ही. आरचा अपोजिट पेअर काय काय बेटा? आय. आणि एनचा अपोजिट पेअर म्हणजेच की KZGGVIM, KZGGVIM. Option number 3 is our final answer. समजलं का बेटा? कोणाला आउट ऑफ मार्क्स म्हणजे आउट ऑफ आहे बेटा, हातवर करा. शाबाश. कोणाकोणाचे सॉल्वच झाले नाही, म्हणजे फक्त लिहिण्यातनीच टाइम गेला, अजून दोन तीनच झाले, दोन तीन व्हायचेच आहे. शाबाश, गुड. प्रॅक्टिस करा, practice makes man perfect. लक्षात आलंय का बेटा? चला लिहून घ्या.